अनेक आहेत, नाव अनेक, पण देव एकच आहे. आणि देवाचं जसं नाव आहे ना तसे त्याचे गुण आहेत बरं का. जसं नाव आहे तसा गुण आहे. थोडक्यात आपण याचं चिंतन करू देवाच्या नामाचा अर्थ. हरी या शब्दाचा अर्थ काय, तर शास्त्रामध्ये वर्णन आलं, सकळ पापा ते सहारी या लागी बोली जे नामे हरी. जो सर्व पापाचं हरण करतो, कोणाच्या भक्ताच्या सर्व पापाचं हरण करतो ना त्याला हरी म्हणतात. हरी हा शब्द हर धातू पुढं लागल्यावर तयार होतो. हर म्हणजे हरण करणे, भक्तांच्या पापाचं हरण करतो म्हणून त्याला हरी म्हणतात. राम म्हणजे काय, तर रमयती लोकान इति वा राम, जो लोकांना आनंद प्रदान करतो, जो भक्तांच्या अंतकरणात रमण करतो तो राम. राम हा शब्द रम धातूपासून निर्माण झाला. रम म्हणजे काय, प्यायची नाही रम, तर रम एक धातू आहे. व्याकरणाच्या भाषेमध्ये एक तो धातू आहे रम नावाचा, त्याचा अर्थ होतो आनंद. राम प्रभू सर्व भक्तांना आनंद प्रदान करतात म्हणून त्यांना राम म्हणायचं. कृष्ण कोणाला म्हणायचं, तर कर्षती आकर्षती इति वा कृष्ण, जो कर्षित करतो, आकर्षित करतो आणि सर्वांना आनंदित करतो ना तो कृष्ण परमात्मा. भगवान श्रीकृष्णाने गोकुळामध्ये अनेक लीला केल्या, सर्वांना आकर्षित आनंदित केलं. त्यांनी त्यांची मधुर अशी बासरी वाजून सर्वांना आकर्षित केले. एक गवळण काय म्हणते, एका गवळणीत फार सुंदर आहे, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले,
मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
हे देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
गवळणी म्हणतात, देवा तुझी मुरली आमच्या कानामध्ये जर मुरलीचे स्वर पडले तर आमचं मन मोहून जातं, कारण देव सर्वांना आकर्षित करतो, आनंदित करतो, म्हणून त्याला कृष्ण म्हणतात. नारायण कोणाला म्हणायचं? नर म्हणजे आत्मा आणि या आत्म्यापासून तयार झालेल्या सर्व पंचमहाभूतांना नार म्हणतात. आणि ह्या सर्व आत्म्यांचं आयन म्हणजे घर, या सर्व आत्म्यांचं घर म्हणजे भगवान परमात्मा असल्यामुळे त्याला नारायण असं म्हटलं जातं. विष्णू म्हणजे काय? विष म्हणजे प्रवेश करणे. ज्या शक्तीने सर्व चराचरामध्ये प्रवेश केलाय ना ते आहेत भगवान विष्णू. केशव म्हणजे काय? अंशवो प्रकाशंते ममते केश सज्ञितः, म्हणजे कणाकणामध्ये ज्याचं अस्तित्व आहे, जो अनुरेणूमध्ये सामावलाय ना तो केशव. माधव कोणाला म्हणायचं? मौनाने ध्यानाने ज्याची प्राप्ती होते ना तो आहे माधव. आणि विठ्ठल कोणाला म्हणायचं? विठ्ठल परमात्मा आपल्या वारकरी संप्रदायाचं मुख्य दैवत आहे विठ्ठल परमात्मा. विठ्ठल म्हणजे काय या शब्दाची व्याख्या, विदा ज्ञानेन ठाण शून्यान लाती ग्रहहाती इति विठ्ठलः, की एखाद्या अडाणी जीवाचंही जवळ आल्यानंतर जी देवता कल्याण करते ना त्या देवतेचं नाव आहे विठ्ठल. कारण आमचे वारकरी ना जास्त तर अनपडच असतात, कारण आताच्या शिकलेल्या लोकांना वारकरी आवडत नाहीत, त्यांना वारकऱ्याचा वेशसुद्धा आवडत नाही. शिकलेल्या लोकांना फॅशन आवडते आणि फॅशनच्या नावाखाली काही चालतंय आजकाल. फॅशनच्या नावाखाली फाटके ठिगळ लावलेले कपडे घालत आहेत. आज शहरामध्ये जा तुम्ही, श्रीमंत घरचे पोरं भिकाऱ्यासारखे कपडे घालतात, त्यांच्याकडे पाहिलं की वाटतं की कोणी भिकारी चाललंय काय, जिथं तिथं फाटलेले कपडे आणि ती फॅशन, आणि त्या कपड्यांची किंमतसुद्धा जास्त बरं का, जाणून बुजून फाडलेले कपडे आणि महागडे असतात. फॅशन आवडते, फॅशनच्या नावाखाली सगळं चालतं. अहो काय काय फॅशन निघाली. एका पोरानं संपूर्ण चेहऱ्याच्या दाढी मिशा काढल्यात, हनवटीवर थोडीशीच दाढी शिल्लक. त्याला मी म्हटलं भैया हे काय आहे? तो म्हणाला ताई ही मक्खी स्टाईल आहे. काय मक्खी स्टाईल? मी म्हटलं तू मक्खी स्टाईलनं सुंदर दिसला असताना देवानं तुला वरूनच मक्खी बनवून पाठवलं असतं. अहो एका तर पोराचं मी असं पाहिलं स्वरूप त्याचं, त्याने पार डोक्याचं टक्कल केलेलं, पाठीमागे मानेपासून इथे कपाळापर्यंत वाकडी तिकडी नाली ठेवलेली, नालीसारखं दिसत होतं ते सगळं टक्कल केलेलं. मला वाटलं याचं काहीतरी ऑपरेशन झालं असावं. मी म्हटलं भैया एवढं मोठं ऑपरेशन कशाचं झालं? तो म्हणाला ताई हा गजनी कट आहे. म्हणाला काय गजनी कट? तर फॅशन अशी वाढली, शहरामध्ये जा तुम्ही, फॅशनच्या नावाखाली आजकाल जर मुलगा मुलगी सोबत चालू लागले ना, त्यात पुरुष कोण आहे म्हणजे मुलगी कोणती आहे मुलगा कोणता आहे कळतच नाही, कारण दोघांनीही पॅन्ट शर्ट घातलेलं असतं, दोघांचाही बॉब कट असतो आणि हिला दाढी मिशा नसतात, त्यांनी ठेवलेल्याच नसतात, कसं कळणार? म्हणजे फॅशन चालते पण वारकऱ्याचा वेश आवडत नाही. म्हणून जे अनपढ आहेत ना अडाणी लोक, तेच खरे वैष्णव पंथावर चालतात, ते खरे वारकरी. आशांचंही जी देवता कल्याण करते ते आहेत विठ्ठल परमात्मा. विठ्ठल विठ्ठल बघा, देवाचं जसं नाव आहे ना तसं कामही आहे, तसेच गुण आहेत. पण माणसांचं कसं असतं, जसं नाव आहे तसं गुण अजिबात नसतात. आणि आपले मायबाप देखील बघा काय करतात, लेकरामध्ये जे गुण नाहीत तेच नाव ठेवतात. गुण बघून लेकरांचे नावं ठेवत जा. जसं नाव आहे तसं काम नसतं बरं का. उदाहरणार्थ एका बाईचं नाव होतं शांती. इथं कोणी आहे का शांती नावाची बाई? ती कीर्तनातली आहे बरं का, तुम्ही असं समजू नका की तुमचं नाव घेतलंय. एका बाईचं नाव होतं शांती, पण रोजच भांडण आणती असा स्वभाव, एक दिवस बिना भांडणाची राहायची नाही. आणि नावामध्ये काय होतं? शांती, पण स्वभावामध्ये शांती बिलकुल नव्हती. एका बाईचं नाव होतं अन्नपूर्णा. नाव काय होतं? अन्नपूर्णा. आणि तिच्या घरी दोन जरी पाहुणे आले तरी पीठ मागायला शेजारच्या घरी जायची. हिच्या घरी अन्नच पुरणा, पण तिचं नाव अन्नपूर्णा. एका बाईचं नाव आहे लक्ष्मी. नाव लक्ष्मी, गळ्यामध्ये लोखंडाचं मंगळसूत्र, सोनंसुद्धा अंगावर नाही. नावात लक्ष्मी आहे पण तिच्या जीवनात लक्ष्मी आहे का हो? नाही. एका पोराचं नाव होतं प्रकाश. नाव प्रकाश, पण दुपारी सुद्धा बॅटरी लावल्याशिवाय दिसायचं नाही, एवढे सुपर डोळे आहेत. नाव मात्र काय आहे? प्रकाश. एका पोराचं नाव होतं ज्ञानेश्वर. नाव ज्ञानेश्वर, आणि त्याला 10पर्यंत उजळणीसुद्धा पाठ नाही हो, एवढं येडं. आणि त्याचं नाव काय ठेवलं? माऊलींचं नाव ज्ञानेश्वर. जसं नाव आहे तसं आपल्यामध्ये गुण नसतो. आता नावावरून आठवलं, एक जोक आठवला, तुम्हाला सांगते. एक पोरगा आपल्या बापाला म्हणालं, पप्पा आपलं आडनाव वाघ आहे तरी तुम्ही मम्मीला का घाबरता हो? लक्षपूर्वक आहे का? पप्पा आपलं आडनाव वाघ आहे तरी तुम्ही मम्मीला का घाबरता? बाप म्हणाला, पोरा हळू बोल, शांत बोल. आपलं आडनाव वाघ आहे पण मम्मीच्या माहेरचं आडनाव वाघमारे आहे. असं आडनावाचं काही नसतं हो. बघा तुम्ही कुणा कुणा एवढे विचित्र आडनाव असतात की घर जाळे. आता ते काही खरंच घर जाळतात का? नाही. टांग मोडे, डोई फोडे, एवढे विचित्र. काही आगाव तिकडं.